मी असे सगळे कोकणी लोक पाहिले ज्यांच्यामध्ये हळद खूप मोठी असते, जे मी मराठवाड्यात लहानाचा मोठा होताना असं पाहिलं किंवा ऐकलं नव्हतं.
हां. हं, हं.
सो आता मे बी हळदीतला डान्स पण आवडेल मला.
अगदी.
जवळजवळ दररोज मी बुंदी खायला कोणाच्याही लग्नात घुसायचो. त्याच्यानंतर मी इंट्रोव्हर्टेड झालो. या. कोण असेल काय नसेल काय, मला असं वाटतं व्यक्तीच्या डोळ्यात कळलं पाहिजे की अरे आपली एक व्यक्ती आपला पार्टनर आहे आयुष्यात, आपली एक बायको आहे किंवा you know so ते ती कुठली खूण असण्याची किंवा नसण्याची ना मुलाला ना मुलीला गरज आहे. ते त्यांच्या डोळ्यात किंवा आविर्भावात ते कळलंच पाहिजे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली abol pritichi ajab kahani या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा आवडता राजवीर म्हणजेच अजिंक्य. खूप छान दिसतोयस, पण कसा आहेस?
खूप छान आहे, एक्सायटेड आहे, नर्वस आहे. खरोखर लग्न होतंय की काय अशी फिलिंग येते, कारण रात्रीपर्यंत हळद चालू आहे, संगीत चालू आहे आणि आता आज लग्न आहे. सो येस,
किती दिवस झालं हे सगळं वेडिंगचं शूटिंग सुरू आहे?
पाच दिवस साधारण, चार पाच दिवस.
ओके, पण इतका चांगला लुक आहे, यातलं सगळ्यात जास्त तुला काय आवडलं?
अ, फेटा ऑफकोर्स, कारण एरवी आपण काही फेटा वापरत नाही.
हं, हं.
सो लग्न आहे की काय असं सहसा म्हणतो आपण, खूपच आपण भरजरी असं काही तयार झालो. सो I think फेटा. माझ्या या आधीच्या दोन तीन चार हे चौथं लग्न आहे असं मी म्हणेन ऑन स्क्रीन. त्यामध्ये पहिल्यांदाच I think मी फेटा असं घातलाय लग्नासाठी.
ओके, I think याच्या आधी तुझं अ, वेगळाच म्हणजे महाराष्ट्रीयन लुक नव्हता.
नव्हता. हो.
अगदीच, पण अजिंक्यचं लग्न आहे मालिकेत. <laughs> सो अजिंक्य, एक रॅपिड फायर आहे, रेडी आहेस?
अरे बापरे, अ, ठीक आहे.
बरं, पहिलाच प्रश्न, अ, जेव्हा केव्हा तुझं लग्न होईल तेव्हा शेरवानी प्रिफर करशील की ब्लेझर वगैरे?
अरे sherwani of course.
Okay, destination wedding और साधी सोपी?
डिपेंड्स, दोन्ही अ, काय म्हणतात, दोन्ही कुटुंबांना जे चांगलं वाटेल, जे सोयीचं असेल त्यानुसार.
अगदीच. हळदीतला डान्स की वरातीतला डान्स?
दोन्ही डान्स. डान्स आहे तर अ, मजा आहे. दोन्ही डान्स. हळदीतला मी फार एक्सपिरियन्स नाही केला, पण मुंबईत आल्यापासून मी अ, एक काय म्हणतात अ, म्हणजे मी असे सगळे कोकणी लोक पाहिले ज्यांच्यामध्ये हळद खूप मोठी असते, जे मी मराठवाड्यात लहानाचा मोठा होताना असं पाहिलं किंवा ऐकलं नव्हतं.
हां. हं, हं.
सो आता मे बी हळदीतला डान्स पण आवडेल मला अनुभवायला.
अगदीच. आणि अजिंक्य अ, पहिलाच असा कलाकार आहे जो म्हणतोय की मी वरातीत जास्त डान्स केला, कारण आतापर्यंत माझं पण असं व्हायचं की अरे हळदीत कसं वरातीत पण डान्स करतात.
हो. हा, हो ना, गुड.
सो I think तू पहिलाच आहे नंतर इतर.
तू पण तशी आहेस?
हो.
ग्रेट. <laughs>
बरं, नेक्स्ट आहे, असं कधी झालंय का की एखाद्या लग्नाला जायचं नव्हतं, त्यामुळे मम्मी पप्पांना काहीतरी वेगळं रिझन सांगितलं आणि नाही गेलं?
मुळात मी ना खूप अ, लहानपणापासून इंट्रोव्हर्टेड होतो, तर मला असं चार लोकांमध्ये जेवणाची खूपच लाज वाटते, माहित नाही का, लहानपणापासून असं की कोणी बघताय, भले कोणी बघतही नसेल, का कोण इंटरेस्टेड असेल, पण असं आपण जेवतोय आणि चार लोक आहेत तर ते मला थोडं कॉन्शियस आणि इन जनरल खूप सारे लोक असतील वगैरे.
हं.
आयरॉनिकली मी ह्याच फील्डमध्ये आलोय जिथे इतकं इंटरॅक्ट करायचं असतं आणि असं, बट या तर मी खूप लग्न अव्हॉइड केलेत.
हो.
खूप लहान होतो तेव्हा बुंदी हा पदार्थ माहिती आहे तुम्हाला?
हं, हं, हं.
बुंदी? Of course. So मी ते बुंदी खायला, ज्याला आम्ही नुकती पण म्हणायचो लहानपणी. सो ते खायला मी दर रविवारी लग्न असायचं. पाटोदा नावाच्या एका छोट्याशा मी तालुक्यात होतो, पण खूप गोड गाव आणि तिथे नेहमी उन्हाळ्याच्या सुट्ट्या असायच्या आणि सगळ्यांची लग्न असायचीच, लग्नाचे मुहूर्त.
हं. हां.
सो अ, the जवळ-जवळ दररोज मी बुंदी खायला कोणाच्याही लग्नात घुसायचो. त्याच्यानंतर मी इंट्रोव्हर्टेड झालो. या.
पण कुठेतरी इंट्रोव्हर्ट झाल्यानंतर किंवा इंट्रोव्हर्ट असल्यामुळे कधी उपाशी राहावं लागलंय का पंक्तीत? किंवा कुठेही जिथे कुठे तू गेलास रिसेप्शनला किंवा कुठेही?
ॲक्चुअली सी ॲक्टिंग फील्डमध्ये आल्यापासून अ, आणि त्यातल्या त्यात तुम्ही जरा लाजरे-बुजरे जर असाल ना, तर अ, अजून, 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 अजून तुमच्यावर जरा लक्ष देतात. अरे किती छान, किती स्वीट, किती गोड, असं करून, करून. सो नाही, उपाशी असं मला कधी नाही राहावं लागलं.
अगदीच. अ, लग्नात ना मुलींना खूप साऱ्या सौभाग्याच्या खुणा असतात, मंगळसूत्र म्हणा, जोडवी म्हणा, पण तुला असं वाटतं का की मुलांनाही काहीतरी असायला हवं? म्हणजे रिंग तर आहे पण ती थोडीशी वेस्टर्न पद्धत आहे, सो आपल्याकडे काहीतरी वेगळं असायला हवं असं वाटतं का?
अगदी मजेत सांगायचं झालं तर ह्या व्यक्तीचं लग्न झालंय हे चेहरा पाहून कळतं, कारण त्या <laughs> नवऱ्याची तशी अवस्था झालेली असते असं मला वाटतं. बट नाही, जोक्स अपार्ट, अ, खूण असेल काय नसेल काय, मला असं वाटतं व्यक्तीच्या डोळ्यात कळलं पाहिजे की अरे आपली एक व्यक्ती आपला पार्टनर आहे आयुष्यात, आपली एक बायको आहे किंवा you know. So ते ती कुठली खूण असण्याची किंवा नसण्याची ना मुलाला ना मुलीला गरज आहे. ते त्यांच्या डोळ्यात किंवा आविर्भावात ते कळलंच पाहिजे.
खूप छान उत्तर दिलंस, पण याच्या आधीचं उत्तर जेव्हा केव्हा तुझं लग्न होईल तेव्हा तुझी फ्युचर वाईफ बघणार आहे.
हो.
बरं, नेक्स्ट प्रश्न आहे, अ, असं कधी झालंय कधी कुणाला सेटिंग लावून द्यायला सांगितलं का तू कधी कुणाची लावली आहेस?
अं, खूपच रेअरली. अ, मी लावली आहे, येस ऑफ कोर्स. पण अ, समहाऊ म्हणजे येऊन स्वतःहून बोलायच्या किंवा मी पण बोललोय असं कुठेतरी डान्स ग्रुपमध्येच आहेत असं वगैरे आहे असं. पण सेटिंग लावून दे वगैरे ह्या भानगडीत मी कधी पडलो नाही. हां, मी लावले आहेत की अरे you know what, he is expecting something or she is expecting something वगैरे वगैरे. भेट घडवून आणली. येस.
ओके. अ, मराठमोळ्या पद्धतीचं लग्न करायला आवडेल की वेस्टर्न किंवा मिक्स?
नाही, नाही, मराठमोळ्या of course.
Live in or marriage?
Marriage, नाहीतर no commitment. <chuckles>
Good answer. पण नेक्स्ट प्रश्न आहे, अ, तुझ्या जोडीदारामध्ये अशी एक गोष्ट तुला हवीच आहे, ही गोष्ट असायलाच हवी, अशी गोष्ट काय?
सी, आधी मला असं आ- आधी मी हे जास्त म्हणायचो की लॉयल्टी, पण आता मला त्याही पेक्षा जास्त महत्वाची म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये जाणवलेली गोष्ट म्हणजे ऑनेस्टी. सो खरं तर लॉयल्टी फक्त फिजिकल आणि अशी नसते, ती इमोशनल, तुम्ही कुठल्या गोष्टी एकमेकांशी शेअर करता आणि त्या इतर कोणाशी शेअर करणं न करणं, सिक्रेट्स जपणं किंवा काहीतरी महत्त्वाच्या काही भावनिक अँगल जर असेल तुमच्या कन्व्हर्सेशनमधला तो जपणं, ह्याही गोष्टींमध्ये लॉयल्टी येते. पण त्याही पेक्षा वरती माझ्यासाठी ऑनेस्टी असं मला वाटतं, की जर काही जे काही घडलंय, जे काही आहे, जे काही मनात आहे, जे काही खुपतंय, ते ऑनेस्टली येऊन बोलणं आणि तुमचा ओव्हरऑलच वावर हा प्रामाणिक असावा असं मला वाटतं.
अगदीच. आणि नेक्स्ट आपल्या इकडे ना लग्नामध्ये अक्षता टाकल्या जातात आणि तांदूळ असतं त्यामध्ये. सो तुला असं वाटतं का की त्याची रिप्लेसमेंट फुलांनी वगैरे झाली पाहिजे, कारण ती एक चांगली गोष्ट असेल?
हो.
सो तुझं काय मत?
हो. सी आपले पूर्वज ज्यांनी कोणी ह्या प्रथा सुरू केल्या, ते एकतर माझ्या मते अतिशय हुशार होते. त्यांनी त्याच्यामागे त्यावेळेला काही ना काही थॉट देऊन त्यांनी त्या प्रथा सुरू केल्या असतील. त्यामागे आध्यात्मिक पण काहीतरी नक्कीच अ, रचना असणार आणि काहीतरी अ, म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक असो किंवा त्यावेळच्या सिच्युएशननुसार त्यांनी ती सुरू केलेली परंपरा असेल. जर आत्ताच्या युगात, आत्ताच्या सिच्युएशनला असं वाटत असेल, की ते कुठे अन्नाचा अपव्यय होतोय किंवा असं काही जर असेल, तर अ, सगळ्यांच्या सहमतीने ती प्रथा बदलायला काही हरकत नाही असं मला वाटतं. जर बदलण्याची सिच्युएशन गरज असेल तर.
अगदीच खूप छान होतं रॅपिड फायर, रॅपिडली आणि खूप अचूक अशी उत्तरं दिली. Thank you so much. पण जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
प्रेक्षकांना सांगेन की माझं चौथं लग्न आहे. <chuckles> म्हणजे ऑन स्क्रीन माझं चौथं लग्न आहे. या मालिकेतलं माझं पहिलं लग्न आहे. अबोल प्रीतीची अजब कहाणी इतक्या युनिक टायटलची मालिका अ, खूप युनिक फ्लेवरमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न अ, आमच्या टीमने, अजय मयेकर सरांच्या टीमने आणि सोनी मराठीने अ, हा जो घाट घातला, सो अ, तो आता कुठेतरी अजून अजून पुढे जातोय. तीनशे पेक्षा जास्त एपिसोड्स आमचे पूर्ण झाले. त्यामध्ये आता लग्न ठरलंय. सो अ, राजवीरला आणि काही अजून जणांना माहिती आहे की भाऊसाहेबच मयुरी आहे, मयुरीच भाऊसाहेब आहे. पण आता लग्नानंतर त्याची काय अजून गंमत येणार आहे, अ, अजून काय काय गोष्टी पुढे घडणार आहेत हे तुम्हाला पाहायला मिळेलच. पण ह्या लग्नातल्या पण गमती जमती, खूप सारे काही भावनिक क्षण तुम्हाला पाहायला मजा येईल.
अगदीच thank you so much आणि all the best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.